झाडू लावू काय?
काय
झाडू लावू काय म्हणलं?
नाही झाडले ना मी, हे असं टाकू नको ना, आत्ताच झाडले.
करतो की मी पण थोडीफार मदत.
नाही नको, राहू दे, झाडते मी, झाडते मी.
का? झाड मग,
टाकू नको ना, आताच झाडले अरे मी.
झाड की मग,
राहू दे, तुझं झालं ना मगच झाडन मी.
राहू दे माझी.
तू गेल्यावर झाडते ना.
नाता नाही टाकायचं मला झाड आता.
असं का करतोय तू?
हो काजल, मला काय म्हणायची ती सरळ सरळ सांगतो तुला.
काय म्हणायचं तुला?
हो का, आता आजकालच्या दुनियेत बघ एकट्या पोरीला राहणं किती अवघड आहे बरं.
हा मग मस्त मला माहिती आहे, मग त्याचं काय?
मग त्याचं काय म्हणजे तू माझ्यासोबत राहिली तर तुला असं कामही नाही करावं लागायची.
अबक ऋषी, तुला तोंडाला येईन ते तू बोलू नको अजिबात, तुला सांगते आताच.
काय बोललो तोंडाला येईन ती?
मी माझं बघून घेईन ना, मला राहायचं का नाही राहायचं ते.
अरे पण तू थोडा विचार कर, तू अजून कुठं जायची तुझं? आता शिक तू, आता शिक तू लग्न झालेलं आहे आणि त्यातून तो नवरा गेला म्हणल्यावर मग आता कोण आहे तुला मागं पुढे बघणार?
मला माझ्या घरचे आहेत तेवढेच बास आहेत माझ्यासाठी, मला दुसऱ्या कोणाचे किती दिवस बघणार आहेत म्हणजे कुठं जाणार आहेत ते?
किती दिवस बघणार आहे ते सांग बरं. मग
माझं मी बघन ना. पण
अरे पण मग मी काय म्हणतोय, तू असं कवर त्यांच्या जीवावर राहणार आहे? मग माझ्याबरोबर राहील काय अडचण आहे? आज मी विचारलं, उद्या दुसरं कोणतरी विचारणारच आहे ना तुला. मग त्यापेक्षा माझ्याबरोबर राहील काय अडचण तुला? खरं तर तो लग्न झाले सहा महिन्यात नवरा मिळाला, मग तसं तो अजून पण जवानच आहे. मग घरच्यांनी तो लग्न लावून द्यायला पाहिजे होतं.
हे बघ ऋषी, तू जास्त बोलायची गरज नाही, ते आमचं आम्ही घरच्या घरी बघून घेऊ.
अरे जरी घरच्यांनी लावायला लावलं तर मी तुला विचारतो ना, तू माझ्याबरोबर लग्न कर म्हणून.
मला नाही करायचं, माझं मी काम करून खाईन, मला हात आहेत पाय.
काय काम करून खाशीन? तुला तीच तीच गोष्ट किती वेळा सांगू र?
पण तुला मी सांगितलेलं कळतं का? मला नाही करायचं लग्न, तू मला परत ह्या गोष्टीवरती बोलू पण नको. तुझं दोन वेळा झाले पाठीमागं पण हे.
तू पण तरी पण म्हणावं घे ना. अरे मी सांगतोय तुला, मी नाही म्हणलं तरी कोणतरी विचारणारच आहे ना तुला.
तुझ्याशिवाय तर कुणी नाही विचारलेलं, प्रत्येक माणूस तुझ्यासारखाच नसतो.
हा राहू दे, लय शानी आहेत गावातली माहिती आहे.
तुला मी अजून पण सांगते बरं का ऋषी, तू हा विषय इथंच थांबव, परत परत मला त्याच त्याच विषयावरती बोलत जाऊ नको.
आयल तुला एवढं राग यायला काय झालं? तुला चांगलं विचारतोय ना. अरे मी तरी विचारतोय, बाकीचे ते काय काय पण हे करते.
काय करते?
काय
काय चाललंय तुझं?
कुठं काय चाललंय?
आवाज हळू करून बरोबर का? थोडं आपलं खाली आहे. मागासपासून तुझं ऐकतोय मी काय बोलतोय तुझी, कळलं का?
काय चुकीचं बोललो तेव्हा?
काय चुकीचं बोललो म्हणजे?
तर तुला ह्याच्यात काय लाज आबरूच वाटत नाही का? थोडा विचार कर, तुझ्या घरातली पोरगी तिच्या जागी असती तर काय वाटलं असतं तुला? तिचा नवरा गेलाय म्हणून तू दोन तीन महिने झाले बघतोय मी तिला त्रास देतो वय. हा
त्रास देतोय तिला? त्रास देत असतो तर तिला असं विचारलं नसतं, हात पीत धरला असतं. मी तिला चांगलं विचारतोय लग्नासाठी डायरेक्ट.
लग्नासाठी विचारायचं म्हणजे अरे फक्त तीच जागा नसती एक, तिच्या भावाची जागा घे ना. हा भाऊ म्हणून तिला काय मदत करायची ती कर की. अरे एकटी बाई म्हणजे संधी नसती, जबाबदारी असती ती, कळलं का? आज त्या बिचारीचा नवरा नाही तर आपल्या सगळ्यांची जबाबदारी, तिला आधार दिला पाहिजे, तिला काय लागतंय नाही लागतंय ते बघितलं पाहिजे. आणि तशी गरज बी नाही, ती खंबीर आहे तिच्या पायावर.
अरे पण तू एवढं बोलतोय मग भाऊ तू हो की, तुला काय अडचण आहे?
माझ्या बहिणीसारखीच आहे ती, मला काय फरक नाही पडत.
मग मी तीच सांगतोय, नवरा होईन मी, मग नवऱ्यासारखा आधार कोण देतो दुसरं? हा नाही काय झालं?
हा नाही काय झालं म्हणजे मला वाटतं तुझ्या आई बापानी आहे ना तुला नवरा बायको सोडून दुसरं नातच शिकवलेलं दिसत नाहीये, त्याच्यामुळेच तुझ्या डोक्यात असले विचार येते ती.
नीट बोला जरा.
नीट बोला नाही, तू कसं बोलतोय ते बघ आधी.
काय बोललो चुकीचं मी पण? तिला गरज आहे हाय का नाही मग नवऱ्याची?
झालं ना तुझं विचारून आता, मग ती सांगेन तुला काय निर्णय तिचा.
हा
तिला तिचा निर्णय घ्यायची अक्कल आहे, तू सांगायची गरज नाही तिला, कळलं का? आणि एवढी घाई झाली आहे ना तर घरच्यांना सांग लग्न करून द्या म्हणा माझं, मी येतो तू बोलायचोय बापाबरोबर, कळलं का?
नाही त्याची काय गरज, मी बोलू शकतो.
नाही नाही बोलू ना आपण, सगळंच सांगू घरी जरा काय चाललंय तुझं हे सगळं सांगतो मी त्यांना. अभिमान वाटेल ना जरा, पोरगा काय करतोय आपला काय नाही, तरुण रक्त आहे, वाया नाही गेलं पाहिजे ना, ह्या कामाला लागू दे तुमचं रक्त.
जाऊ द्या, तुम्ही ते डोक्यावर बसायला लागले.
डोक्यावर बसायला लागली, वळणच नाही यांना घरच्यांची, कळलं का?
त्याचं आत्ताच नाही, ते सारखंच असं करतो. एकटे बघितले नाही बघितले की त्याचं चालूच होतं.
जाऊ दे, तो असल्यांचं काय मनावर घेत नको जाऊ, कळलं का तुला? हे असले टुकार टाकार जरी असले ना, आम्ही भावासारखे आहेत गावात माणसं. तो तुझं बघ सगळं काय असेल ते, काम धंदा करीत जा आणि यांच्याकडे लक्ष नको देत जाऊ. येऊ का मग मी?
हा.